नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील premachi gosht ही मालिका सध्या सर्वच प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेत आहे. मुक्ता व सागरची जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडत आहे. दरम्यान या मालिकेतील एका अभिनेत्रीची सासू देखील मराठी सिने इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेत्री आहे आणि याबद्दल फारच कमी लोकांना माहीत असेल. नुकताच या मालिकेतून मिहिका ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मृणाली शिर्के हिची एक्झिट झाली आहे आणि तिच्या जागी मिहिकाच्या भूमिकेत आता आपल्याला अभिनेत्री अमृता बने दिसत आहे आणि अमृता बने ही मराठी दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांची सून आहे. अमृता ही अश्विनी एकबोटे यांचा एकुलता एक मुलगा शुभंकर एकबोटे याची पत्नी आहे. काहीच महिन्यांपूर्वी त्या दोघांचं लग्न झालं आहे आणि लग्नानंतर अमृताची ही पहिलीच मालिका आहे. तर तुम्ही premachi gosht ही स्टार प्रवाहावरील मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.